हॅलो फ्रेंड्स, तर चला आज मी बनवते मस्त असे रव्याचे लाडू. दोन प्रकारचे एकाच मिश्रणापासून दोन प्रकारचे लाडू, एक ओलचट आणि एक असे भगरे भगरे म्हणजेच कोरडे. तर खायला एकच नंबर असतात दोन्हीसुद्धा. तर किती सुंदर दिसत आहे. तर हा मी तुम्हाला सुका जो कोरडा आहे तो फोडून दाखवला, तर दुसरा जो आहे तो ओलचट, तो एकदम मिठाईसारखा आहे, तो सुद्धा मी तुम्हाला तोडून दाखवते. तर बघू शकता दिसायला किती अप्रतिम दिसत आहे. याच लाडवांची रेसिपी करण्यासाठी इतकी सोपी आहे की खाय जेवढी करायला सोपी तेवढीच खायला टेस्टी आहेत हे लाडू. तर चला कसे बनवायचे आपण लगेच सुरुवात करूयात. इथे एक वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे, एकदमच बारीक रवा आहे हा. त्यानंतर अर्धी वाटी मी इथे साखर घेतलेली आहे, दोन इलायची घेतल्या आणि खोबरं घेतलेलं आहे. हे खोबरं आपल्या मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे नंतर. त्यानंतर तूपसुद्धा घेतलेलं आहे, तूप हे घरचंच आहे, आईने दिलेलं. त्यानंतर इलायचीचे वरचे टरफल काढून टाकायचे आणि ज्या बिया आहेत त्या साखरेमध्ये आपल्याला पिठी साखरेमध्ये बनवून घ्याय बारीक करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर खोबऱ्याचे बारीक पा काप करायचे पातळ आणि मिक्सरमध्ये दोनदा दोन तीनदा फिरवून घ्यायचं, म्हणजे बारीक करून घ्यायचं आहे खोबरं. तर खोबरंसुद्धा बारीक केलं. त्यानंतर साखरसुद्धा आपण याची पिठी साखर बनवून घेणार आहोत. तुमच्याकडे जर नारळाची जी पावडर असते ती टाकली तरी पण चालेल, किंवा नारळ किसून टाकलं खोबरं तरी पण चालतं. इथे मी मिक्सरमध्येच करून घेतलेलं आहे, तर छान झालेलं आहे बारीक. त्यानंतर साखरसुद्धा बारीक करून घ्यायची, म्हणजे आपल्या पिठी साखर इथे बनवून घ्यायची आहे. पिठी साखरसुद्धा मी इथे बनवून घेतलेली आहे. नारळ तयार आहे, पिठी साखर आपली तयार आहे. तर चला आता गॅसवरती कढाई ठेवून घ्यायची, त्यामध्ये दोन चमचे तूप टाकून घ्यायचं. गावरान तूप जे आहे ते त्याचा सुगंध खूप छान आहे, त्यामुळे लाडवांना तो सुगंध लागतो आणि खूप छान चव येते. शक्यतो तुम्ही गावरान तूप जे असतं घरी बनवलेलं किंवा बाहेर भेटतं ते सुद्धा वापरलं तरी पण चालतं. जे दा डालडा तूप असतं त्याची चव जी आहे ती वेगळीच असते, वनस्पती तूप असतं वाटतं ते, ते मी कधीच वापरत नाही. तर आई कायम का गेले की म्हणजे तूप देत असते, त्यामुळे घरचं तूप वापरलं जातं शक्यतो. त्यानंतर मी तुपामध्ये रवा टाकून घेतला आणि रवा आपल्याला कमी गॅसवरती हलकासा रंग बदलेपर्यंत आपला परतून घ्यायचा आहे, म्हणजेच आपल्याला रवा तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता आता पांढरा दिसत होता, आता पिवळसर दिसत आहे, थोडासा रंग जो आहे तो चेंज झालेला आहे. जास्त आपण शिरा करतो तशा प्रकारचा रंग करायचा नाही, थोडासा हलकासा चेंज झाला की आपल्याला उतरून घ्यायचा आहे गॅसवरून. आणि कमीच गॅस ठेवायचा, फुल गॅस केला की जळतो रवा बारीक असल्यामुळे, आणि कढाई जास्त तापली की लगेच जळतो, त्यामुळे कमी गॅसवरती सारखं सारखं ह ढवळत राहायचं आहे रव्याला. आणि जळाला की त्याचा वाससुद्धा करपट येतो, त्यामुळे आपल्याला हलकासाच भाजून घ्यायचा आहे, कारण रवा आपल्या लाडवांचा रंगसुद्धा बदलणार नाही, जसा पांढरा आहे तसाच राहील. तर इथे मी रवा चांगला भाजून घेणार आहे.
तर बघू शकता रंग थोडासा चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. एकदम थोडासा लाल झा झाला पाहिजे. थोडासा अर्धा चमचा परत मी तूप टाकून घेतलेला आहे. आता पुन्हा अशाच प्रकारे कमीच गॅसवरती आपल्याला ढवळत राहायचं आहे. कढाई एकदमच तापलेली असते नंतर, त्यामुळे रवा जळू शकतो. तर तूपसुद्धा मिक्स करून घेतलं आणि रवा आपला भाजत आलेला आहे. जसा हवा आहे तसा आपला रवा जो दिसत आहे. तर बघू शकता रंग एकदम बदललेला आहे. आता मी इथे गॅस बंद करते. तर अशा प्रकारचा रवा आपल्याला हवा आहे. तर आता रवा काढून घ्यायचा आणि ह्याच कढाईमध्ये आपल्याला खोबरं जे आहे ते भाजून घ्यायचं आहे. तर रवा आता मी प्लेटमध्ये काढून घेते. आता याच कढाईमध्ये खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे. तूप न टाकता भाजायचं आहे. रवा अशा प्रकारे भाजलेला आहे. आता सगळा मिक्स करून घ्यायचा. खाली थोडासा लालसर झाला त्यामुळे सगळं मिक्स केलं की त्यात सबदून जातो तो. त्यानंतर खोबरंसुद्धा यामध्ये भाजून घ्यायचं. थोडंसं ब्राऊन होईपर्यंत भाजायचं आहे. त्यामुळे त्याचा सुगंध छान येतो लाडवांमध्ये. किंवा खोबरं नाही घातलं तरी पण चालेल, तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता यामध्ये. बदाम काजू बारीक करून घातले तरी पण चालतात थोडेसे जाडसरमध्ये. खोबरं अप्रतिम लागतं लाडवांमध्ये. तर कढाई एकदमच तापलेली आहे, त्यामुळे नारळसुद्धा भाजून व्यवस्थित घ्यायचा आहे. तर बघू शकता का नारळ भाजलेला आहे. आता गॅस बंद करून मी रव्यामध्ये टाकून घेणार आहे. तर एकदम कुरकुरीत असं खोबरं आपलं झालेलं आहे आणि कुरकुरीतच हवं आहे आपल्याला. तर आता आपल्याला जी पिठी साखर आहे ती सुद्धा यामध्ये टाकून घ्यायची. पुन्हा मी सगळं आता कढाईमध्ये टाकून घेणार आहे. आणि पिठी साखर जी करून घेतलेली होती, इलायची आणि साखरेचं जे मिश्रण यामध्ये टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपल्या यासाठी लाडू बांधण्यासाठी आपल्याला इथे दूध लागणार आहे, अर्धी वाटी दूध. जर कोरडे बांधता येत असतील तर कोरडे बांधायचे. मी थोडेसे दोन तीन कोरडे बांधलेले आहेत आणि त्यानंतर मी थोडेसे ओलचट करून घेतलेले होते. चवीला दोन्ही पण सारखेच लागतात. त्यानंतर एका वाटीमध्ये मी दूध घेतलेलं आहे. हे दूध मी थोडंसं कोमट करून घेणार आहे. गार दूध वापरायचं नाही, एकदम किंचित कोमट झालं पाहिजे. तर दूधसुद्धा गरम झालं, आता काढून घेऊया दूधसुद्धा आणि लाडू आपण बनवायला सुरुवात करूयात. आता यामध्ये एकदम कोरडं मिश्रण आहे, त्यामुळे थोडंसं आपल्या यामध्ये दूध टाकून घ्यायचं.
तर जास्त टाकायचं नाही, जसं लागेल तसं दूध टाकायचं. जास्त कोरडे वाटले तर जास्त दूध टाकायचं. आणि दोन्ही प्रकारचे तुम्ही बनवून बघा, कोरडे पण आणि जे ओलचट असतात ते सुद्धा, दोन्ही पण खायला खूप छान लागतात. तर आता मिक्स करून घ्यायचं दूध आणि हाताने लाडू जे कोमट झालं की मिश्रण मग बांधून घ्यायचे. गरम असताना बांधायचे नाहीत, कारण साखरेचा ओलचटपणा किंवा पाक तयार होतो त्यामध्ये आणि चटके बसू शकतात हाताला. तर आता मी गॅलरीमध्ये कढाई घेऊन आलेले आहे आणि ती इथेच आता मी लाडू बनवत आहे. आता हे थोडंसं मिश्रण जे आहे ते थोडं थंड झालेलं आहे, हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं आणि लाडू बांधून घ्यायचे. तर तुम्हाला जर रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा इतरांसोबत. एकदम सोप्या पद्धतीने लाडू कसे बनवायचे ते आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीने बनवून बघा. तर थोडंसं गरम आहे, चटके बसत आहे हाताला आणि थोडंसं कोरडं झालेलं आहे, थोडंसं दुधाचं प्रमाण वाढवावं लागेल यामध्ये, परंतु मी दोन तीन कोरडे बनवत आहे. तर हाताने अशा प्रकारे दाब देऊन म लाडू बांधून घ्यायचे आहेत. पाकातले लाडू लगेच बांधले जातात, परंतु जे बिना पाकाचे असतात ते बांधायला थोडा एकदम सुट्टा रवा असतो त्यामुळे थोडेसे जड जातात लगेच. हात आपण जसे बांधतो तसे हाताला चिटकून येतात लगेच. एक बांधून दाखवला मी कोरड्या मिश्रणाचा, दुसरासुद्धा मी तुम्हाला अशाच प्रकारे बांधून दाखवणार आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं दूध टाकून मग थोडे ओलचट बनवून घ्यायचे. दोन प्रकारचे लाडू खूप चवीला छान लागतात. मुलांच्या टिफिनमध्ये तुम्ही स्वीट म्हणून सुद्धा देऊ शकता. मी त्यासाठीच बनवले होते, रोज नाही पण कधीतरी एखाद्या दिवशी काहीतरी स्वीट म्हणून देऊ शकता. एकदम सोप्या पद्धतीने, एकदम हेल्दी आहे ते लाडू, आपल्या रव्याचेच असतात त्यामुळे, किंवा घरच्यांसाठी सुद्धा तुम्ही बनवू शकता. मी कमी प्रमाणामध्ये वा बनवलेले आहेत. तर अशा प्रकारे मी दुसरासुद्धा लाडू बनवलेला आहे. तर आता मी ह्या मिश्रणामध्ये मला कोरडं वाटत आहे त्यामुळे मी आता यामध्ये दूध टाकून घेणार आहे. लाडू चवीला खूप छान लागतात. खोबरं आणि इलायची पावडरमुळे एकदम चव छान येते लाडवांची. या पद्धतीने एकदा बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट्स करून सांगा. आवडल्यास लाईक करायला बिलकुल विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मी तिसरासुद्धा लाडू बनवत आहे, परंतु ते एकदमच कोरडं झाल्यामुळे मी आता दूध टाकून घेते. त्यानंतर मी दुसरे लाडू सगळेच बनवून घेणार आहे. मी सगळं दूध टाकून घेणार आहे यामध्ये, जसं लागेल तसं, आणि नंतरचे लाडू मग व्यवस्थित बनवून घेणार आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ, तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा लाडू बनवून बघा.
तर बघू शकता फायनली मी सगळेच लाडू बनवून घेतलेले आहेत. तर क वेगळे दिसत आहेत, तीन वेगळे दिसत आहे, बाकीचे वेगळे दिसत आहे. तर मी तुम्हाला दोन्हीसुद्धा फोडून दाखवते. तर जो सुका आहे तो अगोदर फोडून दाखवते, तो एकदम ठिसूळ आहे, म्हणजे तो तेव्हाच फुटला जातो, लगेच भुगा होतो. तर अशा प्रकारे दिसायला किती छान दिसत आहे. आणि दुसरा जो ओला लाडू आहे तो सुद्धा तुम्हाला तोडून दाखवते मी. तो एकदम पेढा किंवा बर्फी जशी असते तसा झालेला आहे. तर चला आपण अशाच नवनवीन व्हिडिओसोबत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.